शेकोटीसाठी म्हणून किंवा घरी आपल्याला जर चुलीवरती जेवण करायचं असेल तर आपण चूल घरात तयार करू शकतो. पण आपल्याला जर कुठं बाहेर जायचं असेल किंवा एखाद्या छोट्याशा ट्रिपसाठी जायचं असेल आणि तिथं आपल्याला जेवणाचा बेत करायचा असला तर आपल्याला तिथं चूल घालण्यामध्ये किंवा चूल तयार करण्यामध्ये खूप वेळ जातो. मग आम्हाला अशा पद्धतीची एक शेगडी पाहिजे होती आणि फायनली आम्हाला ती मिळालेली आहे. अशा पद्धतीची ही लोखंडी शेगडी आहे ज्यामध्ये लाकडं घातल्यावरती चालते. इथं फॅन आहे आणि फॅनमुळं आपल्याला स्पीड कमी जास्त करता येतं जाळाचं आणि इथून राख खाली पडण्याची सिस्टीम आहे. खूप छान अशी ही शेगडी आहे. रंकाळ्यावर विकायला आली होती, तिथूनच आम्ही घेतलेली आहे. आणि हा गोल आहे, याच्यामध्ये आपल्याला लाकडं घालायचे आहेत. लाकडं घालून थोडंसं प्लॅस्टिक किंवा कागदं घालून एकदा का जाळ लागला की त्या जाळाचं स्पीड आपल्याला कमी जादा करता येतं. आपल्या इतर ज्या रेग्युलरच्या शेगड्या असतात त्यांच्यासाठी जसं बटन असतं तसंच एक बटन या शेगडीला आहे आणि ते कमी जास्त आपण जसं करू तशा पद्धतीनं जाळ म्हणजे एकदम लो, मीडियम आणि हाय फ्लेम तिन्ही फ्लेममध्ये ठेवता येतो. तुम्हाला जर मोठं भांडं याच्यावरती ठेवायचं असेल तर तशा पद्धतीचा जाळ मोठा लावून आपण ठेवू शकतो आणि छोटा जाळ लावून छोटं भांडं किती असलं तरीसुद्धा चालतं. त्याच्याशिवाय आपल्याला इकडं तिकडं जाताना सहजासहजी सोबत नेता येईल अशी शेगडी आहे. सिलेंडर नेलं तर आपल्याला स्फोटची भीती असते, लाईटवरची शेगडी असेल तर आपल्याला करंटची भीती असते, पण याला अजिबात कसलीसुद्धा भीती नाही. आणि एवढा मजबूत पत्रा आहे, 2 जण याच्यावरती उभे राहिले होते तरीसुद्धा वाकला नाही. त्याच्याशिवाय 5 वर्षाची वॉरंटी आहे याला आणि आतमध्ये जो फॅन आहे त्याच्यासाठी एक बॅटरी आहे, त्या बॅटरीला 6 महिन्याची वॉरंटी आहे. 300-400 रुपयेमध्ये पुन्हा नवीन बदलून मिळू शकते. आणि दुसरं म्हणजे आपल्याला हिला आठवड्यातनं 2 वेळा चार्जिंग करावी लागते, म्हणजे आपल्या वापरावरती ते अवलंबून आहे कधी चार्ज करायची ते. आणि अशा पद्धतीनं खूप छान अशी शेगडी आहे. एकदा का जाळ लागल्यावर तुम्ही बघू शकता, आता थोडी थोडी पेट लागलेली आहे लाकडांना आणि स्पीड वाढवल्यानंतर बघा किती फास्ट जाळ होत आहे. ह्याच्या पुढचं आपण पुन्हा स्पीड वाढवू शकतो. तर अजून जाळाचं स्पीड बघा तुम्ही किती वाढलेलं आहे ते, म्हणजे भरपूर असं स्पीड वाढू शकतं. आणि जेवण वगैरे आपल्याला करायचं असेल तर पटकन करता येतं. त्याच्याशिवाय चिकनचं बार्बिक्यू असेल, तंदूर असेल, अशा पद्धतीचे पदार्थसुद्धा आपल्याला याच्यावरती छान असे करता येतात. तुम्हाला हवे असेल तर कोल्हापूरकरांनी रंकाळ्यावरती विकायला असते, नक्की घ्या. आणि दुसरं म्हणजे चुलीवरती स्वयंपाक करताना आपल्याला जाळाकडे वरचेवर लक्ष द्यावं लागतं, पण ह्याच्यामध्ये एकदा जाळ लागला की फक्त लाकडं घालत राहायची. फॅनच्या वाऱ्यामुळे जाळ चालतच राहतो जोपर्यंत आपण विझवत नाही तोपर्यंत. अशा पद्धतीने या शेगडीचा वापर सध्या तर आम्ही शेकोटी म्हणून करतोय. थोड्या दिवसात याच्यावरती काहीतरी छान बेत करणार आहे, नक्की तुमच्याशी शेअर करीन आणि बेत कसा झाला तुम्हाला नक्की सांगेन. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.